मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मागणीला अखेर यश मिळाले असून सिंधुदुर्गातील पहिल्या मत्स्य महाविद्यालयाच्या मंजुरीचा मार्ग मोकळा झाला आहे. देवगड तालुक्यातील सौंदाळे येथे जिल्ह्यातील हे पहिले मत्स्य महाविद्यालय आकारास येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास बाब म्हणून या फिशरीज कॉलेजला मान्यता दिली असून एकूण 7.5 हेक्टरवर हे कॉलेज उभे राहणार आहे. त्यासाठी 150 कोटी खर्चाचा प्रस्ताव आहे. हे महाविद्यालय प्रस्तावित असलेल्या ठिकाणी आज आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण यांनी भेट देऊन स्थानिकांच्या याबाबतच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी स्थानिकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात जाणून घेऊया.
महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विशेष उल्लेख करावा लागेल तो म्हणजे देवगड, कणकवली आणि वैभववाडी या विधानसभा मतदारसंघाचे सलग तिसऱ्यांदा निवडून आले, हॅट्रिक्स प्राप्त केलेले विजयी उमेदवार असलेले आपले नितेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतील देवगड तालुक्यामधील फिशरीज कॉलेजची आता मान्यता जी आहे ती मिळालेली आहे. धोरणात्मक निर्णय जो आहे तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे आणि त्या कॉलेजसाठी मंजुरी दिलेली आहे. आपण आता मागे जे पाहतोय जवळपास 7 ते 7.5 हेक्टरहून अधिक हे माळरान आहे पूर्णतः आणि या माळरानावरच येत्या काही कालावधीमध्ये पहिलं वहिलं फिशरीज कॉलेज जे आहे ते उभं राहिलेलं असेल. खऱ्या अर्थानं केवळ देवगड तालुक्यातच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक प्रकारची क्रांती, शैक्षणिक क्रांती, एक शैक्षणिक नवं संकुल जे आहे, शैक्षणिक नव्या संकुलाची कवाडं जी आहे ती पालकमंत्री नितेश राणे यांनी खुली करून दिलेली आहेत. आणि या संदर्भातच बोलण्यासाठी सौंदाळे गावातील जिथं ह्या फिशरीज कॉलेजची मुहूर्तमेढ आता येत्या काही दिवसांमध्येच रोवली जाणार आहे, ह्या सौंदाळे गावातील स्थानिक ग्रामस्थ, येथील लोकप्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकारीसुद्धा आपल्यासोबत आहेत. या गावचे उपसरपंच आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, सौंदाळे हे गाव आता महाराष्ट्राच्या पूर्ण नकाशावर ठळकपणे अधोरेखित होणार आहे, कारण इथं आता फिशरीज कॉलेज आपल्या पाठीमागच्या जमिनीवरती इथं बघितलं आपण तर आता उभारले जाणार आहे. काय वाटतं येथील स्थानिक उपसरपंच म्हणून?
नमस्कार, मी विष्णू राणे, उपसरपंच सौंदाळे. माननीय पालकमंत्री, आमचे कार्यसम्राट पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी आमच्या गावासाठी एवढं मोठं योगदान दिलं आहे, कॉलेज मत्स्यविद्यालय, आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि आमच्या पंचक्रोशीत एवढा मोठा प्रकल्प अजूनपर्यंत आलेलाच नव्हता. माननीय पालकमंत्री साहेबांच्या कार्यक्रमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाने हा या गावातील विकास असाच होत राहू देत आणि आम्ही त्यांचे एवढा मोठा आम्हाला मत्स्यविद्यालय दिल्याबद्दल आम्ही आभारी आहोत. माझ्या पंचक्रोशीत आणि माझ्या सौंदाळे गावाच्या वतीने खूप खूप आभारी आहे मी त्यांचा.
या सौंदाळे गावाचे सरपंच पण आपल्यासोबत आहेत आणि उपसरपंच आहेत. हे खरं म्हणजे दोन महत्त्वाचे दुवे असणार आहेत ह्या फिशरीज कॉलेजच्या माध्यमातून जो काही इथला विकास होणार आहे त्या संदर्भात.
विविध परवानग्या लागतील. स्थानिक स्वराज्य संस्था म्हटल्यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथं विकास होण्यासाठी कशाप्रकारे सहकार्य असेल?
स्थानिक पातळीवर लागणारे काय ठराव असतील किंवा काही कागदपत्र असतील त्यांना आम्ही संपूर्ण सहकार्य करू. आमच्या परीने होणारे सर्व आम्ही सहकार्य करणार.
येथील स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण एवढा मोठा प्रोजेक्ट जो न भूतो न भविष्यती, कोणाच्याही स्वप्नातही न होता, तो आता प्रत्यक्षात उतरणार आहे. तो म्हणजे फक्त आणि फक्त पालकमंत्री नितेश राणे यांच्याच भगीरथ प्रयत्नातून. आपल्यासोबत काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, काय प्रतिक्रिया आपली?
नमस्कार. आमच्या ह्या गावात सौंदाळे गावासाठी पालकमंत्री राणेसाहेबांनी जो एवढा आम्हाला प्रकल्प देत आहेत, खरोखरच आम्ही पहिल्यांदा आधी पालकमंत्रींचं खूप स्वागत करतो आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या गावाच्या विकासासाठी खूपच मोठं योगदान सर्व ग्रामस्थांना मिळणार आहे. आम्हाला अधिक आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भागातील गावांना पण याचा चांगला उपयोग होणार आहे. तर पुन्हा एकदा मी आमच्या सौंदाळे गावाच्या वतीने ग्रामस्थ या नात्याने पालकमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
शेकडो विद्यार्थी इथं असतील, तेवढा शेकडोंचा स्टाफ असेल, जवळपास 800 ते 1000 नवीन माणसं येथील एक वस्ती इथं निर्माण होईल. स्थानिकांना काय रोजगार मिळेल, काय वाटतं या संदर्भात?
खूपच चांगली कल्पना आहे. म्हणजे प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या ह्या गावात तसा रोजगार काहीच नाही आहे. तसं म्हणायला गेलं तर एक छोटासा आंबा उत्पन्न सोडलं तर आमच्या या भागात मजुरीशिवाय काहीच पर्याय नाही आहे. तर ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्हाला असं खूप चांगलं वाटतं आहे की बऱ्याचशा आमच्या गावातील काही स्थानिक वर्गाला इथे रोजगार उपलब्ध होईल.
एखादा प्रोजेक्ट ज्यावेळी येतो तेव्हा साहजिकच आहे त्याच गावाचाच नव्हे तर संपूर्ण दशक्रोशीचा, तालुक्याचा सुद्धा विकास होतो. सौंदाळे गावापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती असणारी विजयदुर्ग कासार्डे या राज्य महामार्गावरची महत्त्वाची बाजारपेठ म्हणजेच पडेल तिठा कॅन्टीन. पडेलचे सरपंच भूषण पोकळे आपल्यासोबत आहेत. भूषणजी, काय सांगाल, मोठा प्रोजेक्ट आपल्या गावामध्ये, आपल्या गावाच्या जवळच येतो आहे आणि त्याच्या माध्यमातून पडेल ही बाजारपेठ नजीकची असणार आहे. काय उलाढाल होईल, कशा प्रकारची आर्थिक चालना मिळेल ह्या संपूर्ण अर्थकारणाला, काय वाटते?
नक्कीच. सर्वप्रथम मी पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी हा इथे प्रोजेक्ट आणण्यासाठी संकल्प मनात घेतला आणि आज तो पूर्णत्वाकडे जात आहे. आपण जो प्रश्न केलात की जवळची बाजारपेठ पडेल आहे, नक्कीच आहे. आणि ह्या बाजारपेठ ही नुसती पंचक्रोशीची नाही, दशक्रोशीमध्ये जवळपास ह्याला 100 गावं ह्या पडेल कॅन्टीनच्या बाजारपेठला जोडलेली आहेत. आणि ह्या अनुषंगाने एक छोटंसं जरी का एखादी शाळा आली तर तिथे 100-200 लोकांची वर्दळ होते आणि इथे एक मत्स्य विद्यालय होतं आहे, इथे हजारो माणसं येणार आहेत, शेकडो विद्यार्थी इथे शिकणार आहेत. त्यामुळे नक्कीच उलाढाल ही मोठी होणार आहे. आणि ह्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, रोजगार निर्मिती होणारच, पण यातून जे शिकणारे जे आमचे लोकल विद्यार्थी असतील त्यांचा एक जीवनाचा दिवस बदलतील, कारण त्यांना जे बाहेरच्या विद्यालयांमध्ये जाऊन शिकावं लागतं आणि त्यांचं जे त्याच्यासाठी जो संघर्ष आहे तो एकदम जवळ होणार आहे, कारण ते घरचं जेवण जेवणसुद्धा इथे विद्यालयामध्ये शिकणार आहेत. त्यामुळे मी म्हणतो ही एक कुठेतरी बदल आहे आणि ही क्रांती आहे जी साहेबांनी मनात धरलं. मी मागच्या वेळी पण बोललो, एक रोरो बोट सुविधा सुरुवात झालेली आहे, त्यानंतर आज हे मत्स्य विद्यालय म्हणजे आमचं हे जीवनमान याचा एक स्तर हा बदलणार आहे. आणि आम्ही प्रामुख्याने परत एकदा पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा स्तर बदलण्याचा जो घटक आहे हा वेगवेगळ्या स्तरातनं म्हणजे आज मत्स्य विद्यालय अजूनसुद्धा काही ना काही साहेबांचे प्रोजेक्ट आहेत. मी साहेबांकडे ईश्वराकडे प्रार्थना करतो की असेच कोकणासाठी साहेबांच्या हातून ही सेवा होत राहो एवढीच प्रार्थना करतो.
आपल्यासोबत देवगड तालुक्याच्या पंचायत समितीचे माजी सभापती रवी पाळेकर आहेत. रवीजी, काय सांगाल? बघितलं तर आता जसं भूषण पोकळे यांनी सांगितलं की एक शैक्षणिक नवीन दालन तयार होते. राणे कुटुंबियांच्या माध्यमातून मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, विविध प्रकल्प जे आहेत. जेव्हा पालकमंत्री नारायणराव राणे होते तेव्हा त्यांनी डिप्लोमा कॉलेज जे आहे स्वतः पशुसंवर्धन मंत्री असताना एक आणलं होतं आणि ते अद्यापही चालू आहे. त्याच्या माध्यमातून विविध विद्यार्थ्यांनी, शेकडो विद्यार्थ्यांनी स्वयंरोजगार किंवा शासकीय नोकरीमध्ये सुद्धा संधी मिळालेली आहे. आणि आता त्यांचे सुपुत्र पालकमंत्री नितेश राणे यांनी एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे. त्याच्या माध्यमातून शैक्षणिक क्रांती कशाप्रकारे होईल, स्थानिक विद्यार्थ्यांना इथल्या एक नवीन दालन जे आहे ते शिक्षणाचं मिळेल आणि त्याच्या माध्यमातून सागरी किनारपट्टा जो आपला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा कोकणातील बघितलं आपण पूर्णतः, त्याला कशाप्रकारे चालना मिळेल, एक स्किलफुल वर्कर जे काय असतील ते स्किलफुल वर्कर कसे काय मिळतील, काय वाटतं आपणास?
मी आधी सर्वप्रथम या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो की एवढा मोठा प्रोजेक्ट आम्हाला देवगडवासियांना दिला आहे आणि सौंदाळे गावाला दिला आहे. आणि खऱ्या अर्थाने राजकारणी चाणक्य नीती काय असते ही संपूर्णपणे जिल्ह्याला दाखवून देण्याचं काम नितेशजींच्या माध्यमातून झालेलं आहे. की आजपर्यंत विरोधक नुसते असं बोलत होते की जे काय प्रोजेक्ट आणतात मोठे ते राणे फक्त स्वतःसाठी आणतात, स्वतःचे आणतात, परंतु आज नितेश साहेबांनी हे दाखवून दिलं की हा प्रोजेक्ट हा पूर्णपणे शासकीय आहे आणि शासकीय प्रोजेक्ट हा इथल्या स्थानिक मच्छीमार जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आहे किंवा आपल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थी जे काय याच्यात प्रगती करू पाहतात त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट आणतो आहे. जसं तुम्ही म्हणालात की मगाशी साहेबांनी, मोठ्या साहेबांनी आपले <clears throat> engineering college आणलं किंवा मेडिकल कॉलेज आणलं, तर काही विरोधक मध्ये आरोप करत होते की ते स्वतःचं आहे, स्वतःसाठी आणलं आहे, परंतु आत्ता कुठल्या तोंडाने ते विरोधक साहेबांना उत्तर देतील हे मला आता बघायचं आहे त्या काळात, कारण आता थोड्याच दिवसात इथे प्रत्यक्षपणे हे मत्स्य विद्यालयाचं काम हे चालू होईल. मी खरोखरच सांगतो, मी या तालुक्याचा माजी सभापती राहिलेलो आहे की आम्हाला खूप मनापासून आम्हाला गर्व झालेला आहे की एवढा मोठा प्रोजेक्ट म्हणजे मत्स्य विद्यालय आम्ही स्वप्नात पण देवगडच्या माणसाने विचार नव्हता केला, तो आमच्या सौंदाळ्यात येतो आहे. म्हणजे आत्ता जे आमचे सगळे सरपंच म्हणा, इथे पोलीस पाटील मंडळी आहेत, आमचे माजी बांधकाम सभापती आहेत, ही सर्व सर्वसामान्य मंडळी जी आहे ते आम्ही मनापासून खुश आहोत. आम्हाला जेव्हा कळलं की हा प्रोजेक्ट मंजूर झाला आणि बातमी लागली तुम्ही येत आहे, आम्ही स्वपूर्तीने इथे आलेलो. आम्हाला कोणी फोन लावून असं कळवलं नव्हतं की तुम्ही येणार आहात. आम्ही म्हटलं की जाऊन बघू काय पोझिशन आहे ती.
आपल्यासोबत पडेल भाजप मंडलचे तालुकाध्यक्ष आहेत महेश बंड्यानाकर. महेशजी, तुमचं आधी खूप खूप अभिनंदन. तालुकाध्यक्ष आला आणि बरंच काही बघितलं आपण. तर पडेल म्हणजे देवगडचे दोन भाग आहेत खरं म्हणजे, जसं पण बघितलं आपण राजकीयदृष्ट्यासुद्धा दोन भाग केलेले आहेत आणि ह्या पडेल भागामध्ये विकासाची गंगाच जणू काय सुरू झाली आहे. 40 वर्षानंतर तब्बल रोरो बोट जी आहे, मग मुंबई टू विजयदुर्ग जी काय असेल ती प्रवासी बोट सेवा सुरू झाली. त्यानंतर स्वप्नवत असा गव्हर्नमेंट फिशरीज कॉलेज आणि त्यासाठी सुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे धोरणात्मक हा निर्णय म्हणावा लागेल की जिथं गव्हर्नमेंटने सर्व शासकीय कॉलेजेसना मंजुरी आता बंद केलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये एक अपवादात्मक बाब म्हणून खास सिंधुदुर्गला विशेष बाब म्हणून इथं फिशरीज कॉलेजला खुद्द मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिलेली आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. कशा दृष्टीने आपण पाहताय आणि यासाठी खरंच पालकमंत्री नितेशजी राणे यांनी जी मेहनत घेतली आहे त्याला तोड नाही, काय वाटतं आपणास?
नमस्कार. सर्वप्रथम आपण आपले सर्वांचेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यानंतर आपले कृषी मंत्री भरणे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आपल्या सर्वांचंच लाडकं नेतृत्व नितेशजी राणे साहेब यांचं मनापासून संपूर्ण देवगड तालुक्यामार्फत आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण या सौंदाळ्यासारख्या आमच्या अतिशय दुर्गम असलेल्या भागात मत्स्यविद्यालयासारखा खूप महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यांनी सिलेक्ट केलेला आहे आणि तो लवकरच आपल्याला इथे साकारण्यात येईल, तो दिसतोच आहे. त्या अनुषंगाने आपण देवगड तालुक्याला जो मागील बरेच वर्षाचा बॅकलॉग होता विकास कामांसंदर्भात आणि इतर गोष्टीत, तो आपल्या पालकमंत्री साहेबांनी ह्या काही थोड्याच कालावधीत त्यांनी संपूर्ण बॅकलॉग भरून काढायचं काम साहेब करतायत. त्यामुळे येथील जनता त्यांना सातत्याने सलग तिसऱ्या वर्षी का निवडून तिसऱ्या टर्मला का निवडून देते याचं त्यांनी सार्थकी विश्वास सर्व ठरवलेला आहे.
हे एक गोष्ट महत्त्वाची आहे. मला मी उल्लेख केला होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजना जी काय आहे ती बंदी आहे, आता मान्यता मिळतच नाही आहे, परंतु देवगडसाठी विशेषतः सिंधुदुर्गसाठी फिशरीज कॉलेजला विशेष बाब म्हणून मान्यता दिलेली आहे. त्याकडे कसं पाहता आपण?
खरंच देवगड तालुक्यात असं मत्स्यविद्यालयासारखा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट होणं गरजेचं होतं, कारण आपल्या जिल्ह्यातील खूप मुलं कोल्हापूर म्हणा किंवा गोवा म्हणा, आज रत्नागिरीत असतील, मुंबई, चिपळूणसारख्या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी जात आहेत. ही मुलं कुठेतरी इथे आपल्या जिल्ह्यात थांबावी, बाहेरून मुलंसुद्धा इथे यावी आणि आपल्या ह्या भागाचा चांगला डेव्हलपमेंट व्हावा ह्या धोरणात्मक त्यांच्या निर्णयामुळे खूप बदल आपल्याला ह्या मतदारसंघात त्यांच्या दिसत आहे. आणि हा अत्यंत कमी कालावधीत साहेबांची खूप मेहनत याच्या पाठीमागे आहे. आज प्राथमिक सर्व त्यांनी ज्या काय परमिशन आहेत त्या मिळवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांची मेहनत आणि त्यांचा सातत्याने ह्या भागाकडे असलेलं लक्ष यासाठी कारणीभूत ठरत आहे.
एक विशेष बाब आणखीन उल्लेख करावे लागेल की हे फिशरीज कॉलेज असणार आहे, सिनियर कॉलेज, ते कोकण कृषी विद्यापीठाला संलग्न असणार आहे, म्हणजेच दापोली कृषी विद्यापीठाशी संलग्न असणार आहे. ह्याच्यातनं खूप मोठी पुढची जी काय आपली वाटचाल असेल ती होईल खरं म्हणजे, कारण इथले विद्यार्थी प्रशासकीय बाबी ज्या काय असतील त्या खूप झटपट होतील. याकडे कसं पाहताय?
हो, नक्कीच. आपलं आणि सध्या आपलं महायुतीचं सरकार असल्यामुळे बाकीच्या ज्या काही इतर गोष्टी असतील त्या साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर क्लिअर होऊन हे काम चालू होईल आणि पुढील काही कालावधीतच आपल्याला इथे आपली जिल्ह्यातील आणि बाहेरील जिल्ह्यातील सगळी लोकं इथे मुलं ॲडमिशनसाठी आलेली दिसतील.
तर या आहेत प्रतिक्रिया सौंदाळे गावातील, जिथं फिशरीज कॉलेजला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिलेली आहे. त्या गावातील सरपंच, उपसरपंच, स्थानिक ग्रामस्थ, येथील लोकप्रतिनिधी आणि येथील राजकीय पदाधिकाऱ्यांच्या यांचं म्हणणं आहे की पालकमंत्री नितेश राणे यांनी न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं जे काय आहे ते योगदान आपल्या देवगड तालुक्यासाठी आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी दिलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून फिशरीज कॉलेज हे खऱ्या अर्थानं केवळ पडेल परिसरच नव्हे तर संपूर्ण देवगड तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी, शैक्षणिक विकासासाठी एक क्रांतिकारक निर्णय ठरणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, सौंदाळे, देवगड.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.